आपण सर्व मंडळी बसले आहोत. दिवसातून नाही काही जास्त पण कमीत कमी पाच हजार वेळ तर रामकृष्ण हरी या मंत्राचा जप केला पाहिजेत ना महाराज. राम राम स्मरा आधी लाहो करा गाठ घाला मुळबंदी सांडा वाहू घ्या उपाधी लक्ष लावून राहा. कलियुगामध्ये काय होणार आहे महाराज तुमच्या आणि माझ्याकडून? अरे जे लोक दोन तास कीर्तनाला येतात त्यांच्या तोंडातल्या तंबाखूचा त्याग करू शकत नाही. इथं जर आपण जर एखादी मशीन ऐकून आणून चेक केलं तर तीस टक्क्यांच्या थोबाडात खर्रा आहे महाराज, वीस टक्के लोक पेले, दहा टक्क्यांच्या थोबाडात तंबाखू आहे. तुम्हाला कीर्तनात काही कळत नाही, कीर्तनात गुटखा खाव का नाही याची अक्कल नाही, कीर्तनात दारू पिऊन याव का याची अक्कल नाही, कीर्तनात तंबाखू खाव का नाही याची अक्कल नाही. आणि शास्त्र तर सांगतंय काम सोडा, क्रोध सोडा, लोभ सोडा. साधे साधे व्यसन तुमच्या आणि माझ्या जीवनातून सुटत नाही. काम क्रोध अधिक विकारावर काय विजय मिळवणार आहे? हे बघा, काहीतरी परंपरा पाळत जा रे. आता कीर्तन संपलं नाही, एखाद्या माणसाने मला सांगितलं पुरुषोत्तम महाराज चला ना चहा घ्यायला आमच्या घरी. आणि मी जर चहा घ्यायला तुमच्या घरी आलो आणि चप्पल घालून तुमच्या बैठकीत गेलो, तुम्ही काय विचार करसालो? या महाराजांना कीर्तन करण्याचं नॉलेज पण वागण्याची अक्कल नाही का? तुमच्या घराचा एक प्रोटोकॉल आहे, तुमच्या घराचा एक नियम आहे. मला जर तुमच्या घरात यायचं असेल तर चप्पल कुठं काढावं लागती? कुठं काढावं लागती माया हो? चप्पल कुठं काढावं लागती? बाहेर, म्हणजे दारात. अरे मला जर तुमच्या घरात यायचं असेल तर चप्पल दारात काढावं लागती. हा जर तुमच्या घराचा नियम तुम्ही बनवून ठेवला तर संप्रदायात कीर्तनामध्ये येत असताना काहीतरी परंपरा असेल का नाही महाराज? अरे मुस्लिम समाजाचा मनुष्य नमाज पडायला गेला की डोक्यात टोपी घालतोय, तो दिवसातून पाच वेळेस नमाज पडतो. हिंदूंनो अरे झोपू नका, थोडं सावध व्हा. मुस्लिम धर्माचे माणसं जर दिवसातून पाच वेळेस नमाज पडत असेल तर हिंदूच्या लेकराने एकदा तर बजरंगबलीच्या मंदिरात गेलं पाहिजेत का नाही महाराज? हिंदूच्या लेकराने एकदा तर हरिपाठ केला पाहिजेत का नाही? तुम्ही हिंदू आहे हे सिद्ध तरी कसं करायचं? अरे तुमच्या कपाळाला साधा गण सुद्धा नसतो. मुस्लिम माणूस ओळखायचा असेल तर तिची दाढी मोठी असती, मिशी काढलेली असती, गळ्या डोक्यामध्ये टोपी असती. तुम्ही हिंदू आहे म्हणून कशावर ओळखायचे? एक तर शेंडी ठेवत नाही, शेंडी ठेवायची लाज वाटते तुम्हाला. अरे मग सकाळी उठल्यानंतर कपाळाला गंध तर लावायचा नका, माझ्यासारखा मोठा लावू पण कमीत कमी कुंकू तर लावायचा की त्या कुंकावून कळलं पाहिजे की तुम्ही हिंदू आहे. काय झालं आपल्या लोकांना काही कळत नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, कधीतरी धर्माविषयी थोडी सहानुभूती ठेवत चला गड्यानो, धर्माविषयी जागृत राहत जा. अरे प्रत्येक धर्माचे लोक त्यांच्या धर्माची जोपासना खूप चांगली करतात महाराज. आपले लोक का बावळले काही कळत नाही, कोणत्या चक्कीचा आटा खातात काही कळत नाही, पण सगळे होपलेच केसेस आहे महाराज. कीर्तनात दारू पिऊन येतात इथं काय तुमच्या बापाचं काय नाही का? बरोबर आहे का नाही? काही मर्यादा पाळली पाहिजेत का नाही महाराज? कीर्तनात गुटखे खाऊन बसता तुम्ही, काय कीर्तनकाराने बोमा पाडायच्या आणि काय तुमच्या सुधारणा होणार आहे महाराज? अरे काही ठिकाणी थोडा वेळ तर तुम्ही थोडंसं आपल्या इंद्रियाला सवय लावा. कीर्तनाला जात असताना, हरिपाठ जात असताना, मंदिरात सुद्धा चपला घालून दर्शनाला जाता, जुनं काही बजरंग बलीचा जवायची आहे असं नका करत जाऊ. माझी सर्वांना विनंती आहे. मग बाकीच्या गोष्टी तुम्हाला आम्ही शक्य होणार नाही. मग कलियुगामध्ये सर्व सोपं साधन भागवतकारांनी सांगितलं, यत फलम नास्ति तपसा योगेन समाधिनाः तत्फलम लभ्यते सम्यक कलौत हरी कीर्तना. कलियुग केवल नाम आधारा सुमिर सुमिर नर उतरही पारा. कलियुगा माझी करावे कीर्तन जेने नारायण. आणि एवढं सोपं करून दिलंय माझ्या ज्ञानोबरायनं तर काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष पाही उद्धरती. अरे न लगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा ठाईच बैसोनी करा एक चित्त नावडी अनंत आळवावा. आणि संत मालिकेमध्ये जेवढी सबसिडी नाथ बाबाने दिली तेवढी कोणाच दिली नाही. नाथ बाबा तर किती गोड सांगतात पहा. न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे तीर्थाचे भ्रमण,
नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे तीर्थाचे भ्रमण,
न लगे दंडन मुंडन, न लगे दंडन मुंडन,
नलगे दंडन मुंडन, नलगे दंडन मुंडन,
न लगे पंचाग्नी साधन, न लगे पंचाग्नी साधन.
नलगे पंचाग्नी साधन, नलगे पंचाग्नी साधन.
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदन,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदन.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नाथ बाबांनी सांगितलं कुंभमेळ्याला सुद्धा जायची गरज न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे दंड न मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदना. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझे हात जोडून विनंती गड्यानो, तुम्ही देवासाठी वेळ काढा, देव तुमच्यासाठी वेळ काढल. तुम्ही जर देवासाठी नाही वेळ काढला, देव तुमच्यासाठी कसा वेळ काढल महाराज. जबाबदारी टाका माझ्या पांडुरंगावर, जबाबदारी टाका माझ्या देवावर, माझा जगाचा मालक तुमची संसाररूपी नौका पैल तीरावर नेईल. दोन चार दिवसापूर्वी एका चांगल्या खासदाराचा वाढदिवस होता, माझं कीर्तन होतं. कीर्तन संपल्यानंतर आम्ही जेवायला बसल्यानंतर त्या खासदाराने मला सांगितलं, म्हणे महाराज भूतावानी प्रवास करता, दररोजचा हजार हजार किलोमीटर प्रवास करता, एवढा प्रवास करून कधी थकत नाही, कधी गाडीचा अपघात नाही, कधी काही होत नाही, याचं कारण काय? मी त्या खासदारांना जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणलं साहेब रात्री नऊ ते अकरा कीर्तन संपल्यानंतर रात्री आमचा ड्रायव्हर गाडी चालवतच नाही. काय म्हणलं? रात्री नऊ ते अकरा कीर्तन संपल्यानंतर आमचा ड्रायव्हर रात्री गाडी चालवतच नाही. ड्रायव्हरच्या रूपात गाडी चालवायचं काम पांडुरंग परमात्मा करतो, त्याच्यामुळे दुःख होण्याचं काही कारण नाही. का म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. एकदा का तुम्ही त्याच्यावर भार घातला की मागे पुढे उभा राय सांभाळीत आलिया आघात निवाराया. पण त्याला विनंती तर करावं लागेल ना. नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे नदिया गहरी नाव पुराणी, डूबत जहाज तराओ प्रभुजी नाव किनारे लगाओ. तुम्ही त्याला विनंती करा, एवढा दयावान आहे माझा जगाचा मालक. वीस पाजणाऱ्या बाईला सायुज्यता मुक्ती दिली, बायको पळवणाऱ्या रावणाला मोक्ष दिलाय, शिव्या देणाऱ्या शिशुपाळाची आत्मज्योत आपल्या शरीरामध्ये विलीन करून घेतली. तुम्ही सध्या त्याच्यासाठी विनंती करा जगाचा मालक. अरे नामदेवरायच्या घरचं जर जगाच्या मालकाने नैवेद्य खाल्लाय तर तुमच्याही घरचा खाईल, पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? देवावर प्रेम करावं लागेल. तुम्ही फक्त प्रेम करा. तुमच्या संपत्तीची, तुमच्या शिक्षणाची, तुमच्या जातीचे काही घेणं देणं नाही जगाच्या मालकाला. मी नेहमी सांगतो, तुका म्हणे याती हो का तयाती भलती, फक्त देवावर प्रेम करा. नामदेवराय सांगतात, नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जीवी. नामदेवरायाने विनंती केली होती महाराज देवाला, घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घास घेवा विठ्ठला. असे का तुझला भूक लागली, माता यशोदा भोजन गाली. नामा म्हणे तुझला शरण पद कमलावरी. शिरापटीनं देवाला धमकी दिली, त्यावेळी जगाच्या मालकाने नामदेवरायाचा नैवेद्य खाल्लाय. म्हणून नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जीवी विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. हो हो. हात वर करा बरं सर्वांनी, बसले म्हणजे हात वर करा. इकडं माता माऊल्या करा सर्वांनी हात वर. वा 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 वा. सर्वांनी दोन मिनिटं माझ्या पाठीमागे भजन करायचं. तुलेल हरी काला विठ्ठल पांडुरंगा, हो तुलेल हरी काला विठ्ठल पांडुरंगा, पांडुरंगा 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 पांडुरंगा.
तो धोतरा.